नांदगाव मनमाड मालेगाव विधानसभा मतदारसंघातील नांदगाव शहरात लाडक्या भगिनींसाठी नवरात्र उत्सवानिमित्त धमाल होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे बिग बॉस मराठी सीझन 3 आणि हर हर महादेव फेम अभिनेत्री सोनाली पाटील आणि होम मिनिस्टर फेम भूषण कापडणे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौक, नांदगाव येथे पार पडलेल्या या कार्यक्रमादरम्यान होम मिनिस्टरचा खेळ चांगलाच रंगला. या कार्यक्रमांतर्गत महिलांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या, तर विजयी स्पर्धकांना सोनाली पाटील यांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली, तर पैठणीसाठी महिलांची चुरस बघायला मिळाली. एकंदरच काय तर या कार्यक्रमामुळे मतदारसंघातील भगिनींना नवरात्र उत्सवात एक विशेष आनंद देणारी घटना घडली. या कार्यक्रमाचे आयोजक माजी खासदार समीर भुजबळ, शेफाली भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी विशेष प्रयत्न करून घेतले. नांदगाव मनमाड मतदारसंघात झालेल्या होम मिनिस्टर या कार्यक्रमास महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष विजय पाटील, विनोद शेलार, शहराध्यक्ष अरुण पाटील, प्रसाद भैया सोनवणे, महिला तालुका अध्यक्ष अपर्णा देशमुख, महिला शहराध्यक्षा सीमा राजोळे, युवक तालुका अध्यक्ष सोपान पवार, राजेंद्र लाटे, योगिता पाटील, शिवकन्या संगीता सोनवणे, बाळासाहेब देहाडराय, अशोक पाटील, गौतम जगताप, दिगंबर सोनवणे, विश्वास आयरे, सचिन देवकाते, फैसल शेख, चंद्रकला बोरसे, शिवा सोनवणे, महेश पवार, दया जुन्नरे, शंकर शिंदे याचबरोबर इतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी कार्यक्रमाच्या आयोजनाचा मागचा उद्देश समीर भुजबळ यांनी स्पष्ट केला.
नवरात्र उत्सव चालू आहे आणि पक्षाच्या वतीने विविध कार्यक्रम चालू आहे. आज आपण बघितलं तर नांदगाव मनमाड या भागामध्ये अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे आणि ती दुर्गंधी पसरल्यामुळे अतिशय रोगराई वाढलेली आहे. वेगवेगळे फ्लू, मलेरिया, डेंग्यू अशी रोगराईसुद्धा प्रचंड वाढली. म्हणून 2 तारखेपासूनच पक्षाच्या वतीने जे साफसफाईची मोहीम घेतलेली आहे. प्रत्येक एरियामध्ये JCB, tractor, माणसं सगळी लावून जे साफसफाईचं मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव आहे, तर नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी जे आहे लोकांची मागणी होती की बाबा काहीतरी आमच्या मनोरंजनाचा कार्यक्रम व्हायला पाहिजे होता. म्हणून त्या दृष्टीने जे आहे इकडचं नवरात्रीचं त्यांच्या वतीने हा शो जो आहे आयोजित होम मिनिस्टरचा केला गेला होता. सर्वांनी नांदगावकरांनी जे आहे भरभरून प्रतिसाद दिला, अतिशय आनंद त्यांनी घेतला. त्याच्यातून मी त्यांना मनापासून आभार व्यक्त करतो, कारण शेवटी महिलांना सुद्धा कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे होतं, ते ह्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना मिळत आहे. आणि आरोग्य, स्वच्छता, सुख, शांती, समृद्धी ही ह्या गावामध्ये नांदायला पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही हे प्रयत्न करतो.
Jan Jagar मराठीसाठी महेश पेवाल, नांदगाव.